बिग बॉस मराठीच्या घरातला खेळ चांगलाच रंगत चाललाय. काही स्पर्धक एव्हाना तुमचे लाडके झाले असतील तर काही तुम्हाला त्रासदायक वाटत असतील. बिग बॉस मराठीच्या घरात कोणी आपल्यासारखाच म्हणजे सामान्यांसारखा आपल्याला राहताना दिसतोय तर कोणी आपली सेलिब्रिटी स्टाईल मेंटेन करताना दिसतोय. हे कलाकार बाहेर लाखो रुपये कमवत असताना बिग बॉस मराठीच्या घरात फक्त प्रसिद्धीसाठी येतात का? तर नाही. बिग बॉस मराठी यासाठी त्यांना गलेलठ्ठ पगाराची ऑफरही करतात. बिग बॉसच्या घरातील या स्पर्धकांना नेमका पगार किती मिळतो असा प्रश्न तुम्हालाही अनेकदा पडला असेल. तर मग या व्हिडिओमध्ये आपण बिग बॉस मराठीच्या खेळाडूंना या खेळासाठी किती मानधन मिळतं हे जाणून घेणार आहोत. तर मग सुरुवात करूया आपण ज्येष्ठ अभिनेत्री varsha usgaonkar यांच्यापासून. ज्येष्ठ अभिनेत्री varsha usgaonkar यांना पर एपिसोड त्रेचाळीस हजाराच्या आसपास पगार मिळत असल्याची शक्यता आहे. यांना सर्वात जास्त ऑफर मिळाली आहे अशी ही चर्चा आहे. बिग बॉस मराठीच्या घरात varsha usgaonkar यांना टफ टक्कर देणारी आणि कायम चर्चेत असणारी अभिनेत्री nikki tamboli हिला पर एपिसोड वीस हजार पगार मिळत आहे. तर सर्वांचा लाडका इंडियन आयडल abhijeet sawant याला पर एपिसोड सदतीस हजार मिळत असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. त्यानंतर नंबर लागतो तो कलर्स मराठीच्या अभिनेत्रीचा. yogita chavan हिला तेहतीस हजार मिळत असल्याची शक्यता आहे. योगिता चव्हाणनं कलर्स मराठीची जीव माझा गुंतला ही मालिका केलेली आहे. तर सध्या चर्चेत असलेल्या अरबाजला एका एपिसोडसाठी एकोणतीस हजार मिळत असल्याची चर्चा आहे. तर janhvi killekar एका एपिसोडसाठी चोवीस हजार मिळत असल्याची चर्चा आहे. तर आपल्या सर्वांच्या लाडक्या social media influencer Konkan hearted girl ankita Prabhu-Walwalakar बावीस हजार पर एपिसोड मिळत असल्याची शक्यता आहे. रॅपर arya jadhav वीस हजार मिळत असल्याची शक्यता आहे. तर परदेसी गर्ल areina सोळा हजार मिळत असल्याची शक्यता आहे. पर एपिसोड ह्यांना एवढं मोठं मानधन मिळत असल्यामुळेच हे कलाकार बिग बॉसमध्ये प्रवेश करतात. तर मग बिग बॉस मराठीच्या घरातला तुमचा आवडता खेळाडू कोणता हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला अशाच बातम्यांसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.